श्रमिक सेना व श्री राजेबहाद्दर लेन मित्रमंडळाच्या वतीने स्वराज्याचे धाकले धनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजनापासून करण्यात आली. कार्यक्रमाचे औचित्य साधून रमाबाई आंबेडकर वसतिगृहातील शालेय विद्यार्थिनींना ब्लँकेट व चादरचे वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी माजी महापौर विनायक पांडे, श्रमिक सेना जिल्हाध्यक्ष अजय बागुल, श्रमिक सेना कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक, श्रमिक सेना महानगर प्रमुख मामा राजवाडे, काँग्रेस नेते सुरेश मारू, PK Gaikwad, captain Kunal Gaikwad, Sandeep Jadhav. कार्यक्रमाचे आयोजन मंडळाचे संस्थापक व श्रमिक सेना निलेश कुसमोडे, अध्यक्ष जितेंद्र ठाकूर, उपाध्यक्ष नागेश शिंदे, संतोष पाटील, सचिन औटी, पवन सोनवणे, राहुल कुसमोडे, भूषण कासार, सुनील काकडे, सलाम खान, राहुल कुगे, सुशील कावडे, शिर्के मामा, सागर गरगटे, संपत पवार, हिरा कुर्ली आदी मान्यवर उपस्थित होते. NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.